नागपूर महानगरपालिकेने अनधिकृत बांधकाम हटवण्याचा धीम्या गतीने कारवाई केली आहे आणि या प्रक्रियेतील माहिती दिशाभूल करणारी असल्याचा आरोप प्रशांत पवार यांनी केला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांमध्ये समितीने 2022 ते 2024 दरम्यान कारवाईचा अहवाल सादर केला आहे, परंतु त्यात अनेक अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमण यांचा समावेश नाही. पवार यांनी म्हटले की महानगरपालिका व NITचे अधिकारी कमिशन घेऊन अनधिकृत बांधकामे वाढवतात. त्यांनी न्यायालयाच्या त्रिसदस्यीय समितीचे ऑडिट करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नामांकित न श्रीमंतांचा विषयच नाही आमच्याजवळ. आमच्याजवळ हा विषय आहे का जिथं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्याचा विषय आहे. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही जनतेसाठी लढून राहिलो. जनते गरीब ही जनताच आहे आणि श्रीमंत हे सुद्धा जनता आहे. सध्या हे तुमच्या माहिती करता सांगतो, काही मेडिकल म्हणजे हॉस्पिटल्स या लोकांनी असं ठरवलं आहे की हे माझं हॉस्पिटल आहे, इथून 1 किलोमीटरवर ते खाली जागा दाखवून तिथं पार्किंग दाखवणार आहे. हे फार लवकर येणार आहे कोर्टामध्ये. मला सांगा की तिथं पेशंट त्या तिथं उतरल का त्या पार्किंग मधून 1 किलोमीटर पाहिजे? तुम्ही हॉस्पिटलचा पार्किंगचा अनुभव मला याच्याकरता आहे, कारण की मी स्वतः मेडिटिनाचं जेव्हा माझं ते प्रोजेक्ट होतं.